दिंडोरी वनी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी आढळला तरुणाचा मृतदेह परिसरात एकच खळबळ सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी एका तरुणाचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे वनी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुणाची ओळख योगेश दत्त वाघमारे राहणार पेट नाशिक अशी पटली आहे मिळालेल्या माहितीनुसार योगेश वाघमारे हे सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून बेपत्ता होते त्याबाबत कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती अखेर दोन दिवसानंतर नऊ फेब्रुवारी रोजी त्याचा मृतदेह योगेश गडाच्या याचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलिस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनी पोलिस पथकाने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शविच्छेदनासाठी वनी ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे सध्या वनी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असली तरी मृत्यूच्या नेमक्या कारणाचा तपास सुरू आहे मृत्यू नैसर्गिक आहे की घातपात याचा उलगड असे विच्छेदन अहवालानंतरच होईल सप्तसखीगड हे भाविकांचे श्रद्धास्थान असून मोठ्या प्रमाणावर भक्त ये जा करतात अशा ठिकाणी तरुणाचा मृतदेह आढळल्याने श्रद्धाळूंमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे स्थानिकांमध्ये या घटनेचा वेगवेगळ्या चर्चांना उदाहरण आले आहे या प्रकरणाचा पुढील तपास वनी पोलीस करीत असून मृत्यूमागील कारण शोधण्यासाठी अधिक चौकशी सुरू आहे गिरणा वार्तान्यूजसाठी सुरेश सुराशे वनी